ब्रेकिंग न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नंदुरबार शहरात सप्टेंबर सोळा रोजी घडलेल्या एका भयंकर हत्येमुळे केवळ शहरातच नव्हे तर संपूर्ण पोलीस दलात मोठी खळबळ उडाली आहे. किरकोळ वादातून एका युवकाची सपासप भोसकून हत्या करण्यात आली. पण त्याहीपेक्षा धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणात खुनी पसार असताना एका पोलीस कर्मचाऱ्याला थेट नोकरी गमवावी लागली आहे. नक्की काय घडलं, पाहूया या विशेष वृत्तात. सप्टेंबर सोळा रोजी नंदुरबार शहरातील सिंधी कॉलनी परिसरात जय वळवी नावाच्या युवकावर चाकूने जीवघेणा हल्ला करण्यात आला. गंभीर जखमी अवस्थेत त्याला उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु सप्टेंबर सतरा रोजी त्याचा मृत्यू झाला. या घटनेतील मुख्य संशयित आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे अद्यापही फरार आहे. मात्र या हत्येमुळे पोलीस दलावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले. मिळालेल्या माहितीनुसार संशयित आरोपी सूर्यकांत मराठे याची गुन्हेगारी पार्श्वभूमी असतानाही एक पोलीस कर्मचारी त्याच्यासोबत राहत होता. इतकेच नव्हे तर गुन्हा घडत असताना संशयितास ताब्यात घेणे किंवा त्वरित पोलीस ठाण्यात कळवणे आवश्यक असतानाही संबंधित कर्मचाऱ्याने हलगर्जीपणा केला. कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी तात्काळ आणि कठोर कारवाई करत त्या पोलीस कर्मचाऱ्याला शासकीय सेवेतून बडतर्फ केले आहे. पोलीस दलात शिस्त आणि पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य असेल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. या हत्येमुळे नंदुरबार शहरातील आदिवासी समाज संतप्त झाला आहे. जय वळवीच्या मारेकऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी सर्व आदिवासी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. सुरुवातीला शांततेत सुरू असलेला हा मोर्चा दुर्दैवाने हिंसक वळणावर पोहोचला. काही उपद्रवी लोकांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील उभ्या असलेल्या वाहनांची तोडफोड केली. या प्रकरणी पोलिसांनी अनेकांना अटक केली आहे. एका युवकाची हत्या, पोलीस कर्मचाऱ्यावर झालेली बडतर्फीची कारवाई आणि त्यानंतरचा हिंसक मोर्चा या संपूर्ण घटनेने नंदुरबार शहर सध्या तणावाखाली आहे. मुख्य आरोपीला लवकरात लवकर अटक करण्याचे आवाहन पोलिसांसमोर आहे. या प्रकरणावर पुढील अपडेटसाठी पाहत रहा जी डी न्यूज.